नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे सातारा वाहतूक शाखा या ठिकाणी आहे. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आज वाहतूक शाखेच्या वतीनं सातारा शहरामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहत आहोत की या ठिकाणी सातारा वाहतूक शाखेच्या कार्यालयाबाहेर बुलडोजरच्या साह्याने ज्या कारवाई केलेल्या दुचाकी आहेत त्यांचे सायलेन्सर आता बुलडोजर खाली नष्ट करण्यात येणार आहेत. सातारा शहरामध्ये पहिल्यांदाच अशी कारवाई सातारा वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती वाहतूक शाखेचे प्रमुख अभिजित यादव यांनी दिली आहे.
येऊ दे.
वाहनांची एक कर्णकर्कश हॉर्न असतील किंवा सायलेन्सर काढण्यात आले, या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेऊयात सातारा वाहतूक शाखेचे अभिजित यादव यांच्याकडून.
सातारा शहरामध्ये बुलेटसारख्या गाड्यांमध्ये वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या बदल करून जे आवाज वाढवणे, मोठमोठ्याने सायलेन्सरचा आवाज करणे, मोठमोठ्याने सायलेन्सरच्या माध्यमातून फटाके फोडणे, तसेच प्रेशर हॉर्नचा वापर करून मोठमोठ्याने हॉर्न वाजवणे, याचबरोबर पोलीस सायरनसारखे काही सायरनचा वापर करणे, या पद्धतीचे जे काही कृत्य होत होते या कृत्यांना आळा घालण्यासाठी तसेच काही पाच ते सहा दिवसांमध्ये एकूण छप्पन्न अशा बेकायदेशीररित्या बदल केलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
तर पहिल्यांदाच सातारामध्ये असं समजतं की नष्ट करण्याची ही प्रक्रिया नव्यानं सुरू झाली आहे किंवा पहिल्यांदाच हा प्रयोग केला आहे, त्याच्याबद्दल नेमकं सांगा.
बरोबर आहे बरोबर आहे. या माध्यमातून आम्हाला फक्त एक चांग चांगला संदेश या समाजामध्ये द्यायचे की सातारा हे शांतताप्रिय नागरिकांचं एक निवासस्थान आहे. सातारा शहराकडे एक शांततेचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं. त्या अनुषंगाने आम्ही याद्वारे एक एवढाच मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना शांतता हवी आहे, त्या शांततेसाठी लोक त्या ठिकाणी राहावयास येतात. अशा ऐतिहासिक शांततेच्या ठिकाणी जर काही लोकांच्यामुळे जर निश्चितपणे जर स्थानिक रहिवाशांना नागरिकांना त्रास होत असेल तर निश्चितपणे अशा पद्धतीची ठोस पावलं यापुढेही उचलली जातील.
बुलडोजर.
नष्ट का केलं?
बरोबर आहे. ह्या पद्धतीनं नष्ट करण्याचं कारण म्हणजे जे वाहनांमध्ये मॉडिफिकेशन जे करण्यात आलेलं आहे त्यांचं जे जे लोखंडाचं जे मटेरियल जे वापरलं जातं ते मटेरियल अतिशय स्ट्रॉंग पद्धतीनं वापरलं जातं. त्यासाठी हेवी वजनाच्या वाहनांचाच आपल्याला वापर करण्यात येतो, म्हणून आपण बुलडोजरच्या माध्यमातून ही कारवाई करतो. कारण जे लोखंड जे स्टेनलेस स्टील त्याच्यामध्ये वापरलं झालं ते पूर्णपणे या माध्यमातून नष्ट होतं.
म्हणजे थोडक्यात पुन्हा याचा रियूज होऊ नये ही त्यामागची भूमिका आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर बोलताय. यामागे एकच उद्देश आहे की परत ह्याचा रियू रियूज नाही झालं पाहिजे. तसेच या पद्धतीने आम्ही अजून एक संदेश देतोय की अशा पद्धतीनं जे कुठले दुकानदार जे असे मॉडिफिकेशन करण्यासाठी जे त्यांना स सर्वतोपरी मदत करतायत, जे सहाय्य करतायत, अशा देखील दुकानदारांवर आम्ही यापुढे कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे की त्या यापुढे दुकानदारांनाही आम्ही या माध्यमातून संदेश देतोय की जर आपण या पद्धतीने अशा काही पार्टची जर विक्री करत असाल तर यापुढे आपणालाही कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.